नमस्ते नमस्ते सर्वांना, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मीच जयश्री रावसाहेब वाबळे, तुमची अंगणवाडी भगिनी. माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते भगिनींनो. आजचा हा व्हिडिओ तुम्ही ज्या कोणी नवीन आल्या असतील आपल्या ग्रुपला किंवा आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करा यासाठी सांगते मी प्रत्येक व्हिडिओत, कारण की जे आपले वेगवेगळे नवीन व्हिडिओ येत असतात आपल्या अंगणवाडी ताईंविषयी, तर त्या व्हिडिओमध्ये जे काही नवीन नवीन मुद्दे मांडतो आपण किंवा काय प्रोसेस चालली आहे, काय अवस्था आहे आपल्या मानधनाविषयी, आपल्या सेविकांचे काय प्रश्न आहेत, अडचणी आहेत, याविषयी तुम्हाला अपडेट्स ह्या चॅनल सबस्क्राईब केल्यानंतरच मिळत जातील. कारण की जवळजवळ जवळपास 20 ते 25-30 हजारपर्यंत माता भगिनींनी आपले व्हिडिओ बघितलेले आहेत, परंतु त्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे, चॅनलचं सदस्यत्व घेतलेलं नाही आहे. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलचं सदस्यत्व घ्या, म्हणजे आपल्याला अपडेट्स मिळत जातील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं जी नवीन युनियन आपण सेविका मदतनीस एकजूट सेवा संघ जो उभारला आहे, जी एकजूट आता आपण नवीन युनियनतर्फे केलेली आहे, त्या सर्वांची लिंक मी या व्हिडिओमध्ये टाकते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुम्ही ती डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून लिंक ओपन करा आणि तुम्ही सर्वजण युनियनला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला आता नवीन युनियनचे नवीन धोरणे काय काय आहे, कशा प्रकारे आपल्याला आपलं अस्तित्व सिद्ध करता येईल, कशा प्रकारे आपण आता पूर्ण वेळ कर्मचारी होऊ शकतो आणि पूर्ण वेळ कर्मचारी झाल्यानंतर त्यांना कशा प्रकारे आपल्याला 100% मानधन आपलं हे दुपटीने वाढवावंच लागेल किंवा आपल्याला त्यांना वेतन श्रेणीमध्ये आपण घ्यायला भाग पाडणार आहोत, ते पण कोर्टातर्फे कायद्यानेच. कारण की असे संप मोर्चे करून काय आपलं मानधन वाढणार नाही, वाढलं तरी 1000-500 1000-500 वाढणार आणि ते तेवढंच आपल्याला नादी लावण्याचं काम करतात ते. तर बघा, आता मला काही माता भगिनींनी नाशिक वरून फोन आले होते की ताई, तिकडच्या अशा संघटना आहेत, जुन्या संघटना, त्यांनी सांगितलं आहे की आपलं मानधन वाढलं आहे, आपली ग्रॅज्युएटिव्ह पेन्शनची मागणी मान्य झालेली आहे, त्यामुळे आम्हाला आता 100 100 200 100 रुपये मदतनीस आणि 200 रुपये सेविका याप्रमाणे जो कोर्टात केस लढत आहोत त्याच्यासाठी आपल्याला खर्च होत आहे, तर अशी वर्गणी गोळा करायची आहे. तर माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम संपूर्ण महाराष्ट्रातल्या माता भगिनींना माझे हात जोडून विनंती आहे की तुम्ही आता हे थांबवा. सर्व कोणताही महाराष्ट्रातली कोणतीही जुनी संघटना असो आणि कोणताही तालुका असो, कोणताही जिल्हा असो, माझी संघटनांना हात जोडून विनंती जुन्या संघटनांना की माझ्या माता भगिनींची पिळवणूक आता तुम्ही थांबवा. खूप झालेलं आहे तुमचं. गेली 50 वर्ष आम्ही तुम्हाला ही संधी दिलेली आहे आणि तुम्ही 200 रुपये घे, 100 रुपये घे, 500 रुपये घे, 1000 रुपये घे, 1500 रुपये घे, 2000 रुपये घे, याप्रमाणे माझ्या माता भगिनींची जी पिळवणूक तुम्ही लावलेली आहे ती थांबवा आता, कृपया करून थांबवा. आणि 1 रुपया सुद्धा आता माझ्या माता भगिनी तुम्हाला पे करणार नाही. माझं तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे माता भगिनींनो, मी पण एक अंगणवाडी सेविका आहे आणि माझी तुमच्या सर्व सेविका मदतनीस ताईंना कळकळीची विनंती आहे की इथून पुढे आजच्या तारखेपासून, आज मी तुम्हाला कन्फर्म करून देते की आज आहे 27 ऑगस्ट, तर 27 ऑगस्टच्या तारखेपासून 27 ऑगस्ट 2024 पासून पुढे आपल्या मानधन मागणीचा, ग्रॅज्युएटीचा, पेन्शनचा मुद्द्याविषयी GR जोपर्यंत शासन काढत नाही तोपर्यंत आपल्या सेविका त्यांना 1 रुपया सुद्धा पे करणार नाही. 1 रुपया सुद्धा कोणीही पावती फाडायची नाहीये संघटनेची. सरळ सांगून द्या, आता खूप झालेलं आहे. यापूर्वी 50 वर्षापासून आपण यांना योगदान देत आहोत, यांनी फक्त मलाई खाण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळे यांना शुगर झालेली, बीपी वाढलेला आहे यांचा, त्यामुळे आता हे कमी साखरेचा चहा घेऊ राहिलेले आहेत. खूप झालं आता, बस करा. आपल्या लेकरा बाळांचं पण आपण सगळं दिलंय त्यांना, आपल्या लेकरा बाळांची ओवाळणी समजूनच आता तो संघटनेची आपण पावती जी फाडली ती तुम्ही जरा विसरून जा आणि इथून पुढे 1 रुपया सुद्धा संघटनेला देऊ नका. कोणत्याही संघटनेला 1 रुपया द्यायची गरज नाही. या व्हिडिओतून मी सर्व संघटनांना आवाहन करते. आणि प्रश्न राहिला वर्गणीचा, वर्गणी तर आपण त्यांना आता कुठल्याही पद्धतीची देणार नाही. आणि आमच्या युनियनमध्ये जी आता सध्या सदस्य फी आहे ती विनामूल्य आहे, विना शुल्क आहे. आम्ही 1 रुपया सुद्धा माता भगिनींचा घेणार नाहीये, पण त्या माता भगिनींसाठी आम्ही काम 100% करणार आहे, ते पण कायद्यानेच करणार आहे. ज्या मलाई खातात, पैसे खातात, त्या कधीच आपल्याला न्याय देऊ शकत नाही माता भगिनींनो, मी तुम्हाला 100% सांगते. आणि जुन्या संघटनांना तर मी एक धमकी वजा सूचना करते जुन्या संघटनांना की तुम्हाला आता तुम्ही 50 वर्ष सत्ता घेतली आणि 50 वर्ष माझ्या माता भगिनींची दिशाभूल केली, त्यांना भूलथापा दिल्या, त्यांना खोटी आश्वासनं दिलेली आहे आणि अजूनही तुम्ही तेच काम करत आहे. तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही आता हे थांबवा, नाहीतर माझ्या मदतनीस आणि सेविका ताई तुम्हाला माफ केल्याशिवाय, तुम्हाला त्याची शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. आता त्या बाहेर पडल्या आहेत, आता तुमच्या भूलथापा आश्वासनांना त्या बळी पडत नाही. तुम्ही आजपर्यंत सेविका आणि मदतनीसांना न्याय देण्यासाठी अयशस्वी ठरत आहात, तर तुम्ही भूलथापा न देता आता सरळ सर्व संघटनांनी थोडी तरी तुमच्यात काही शिल्लक असेल ना तर तुम्ही आता राजीनामे द्या, तुमच्या संघटना बरखास्त करा आणि या सेविका मदतनीस ताईंना तुम्ही न्याय देण्यात अयशस्वी होतात तर त्याची जबाबदारी तुम्ही घ्या आणि जबाबदारी घेऊन तुम्ही राजीनामे द्या.
संघटना बरखास्त करा तुमच्या. तुम्ही अयशस्वी होत आहात ना, याची जबाबदारी घेऊन तुम्ही माघार घ्या. नादी लावणं थांबवा आता माझ्या सेविका आणि मदतनीस ताईंना. किती दिवसांपासून तुम्ही हा प्रकार करत आहात नादी लावण्याचा, आता थांबवा त्यांना. भूलथापा आणि आश्वासनं देऊ नका, कृपया करून देऊ नका. माझ्या ताईंचा तुम्ही अजून अंत बघू नका. मी तुम्हाला हात जोडून विनंती करते जुन्या संघटनांना. जुन्या संघटनांनंतर मी हे आव्हान करतेच करते आहे, पण नवीन जे जुन्या संघटनांचे समर्थक आहेत त्यांना सुद्धा मी जुन्या संघटनेचे जे समर्थक आहेत त्यांना सुद्धा मी हात जोडून विनंती करते की तुम्ही पण आता जुन्या संघटनांची दलालकी करणं थांबवा. तुम्ही जुन्या संघटनांची एजंटकी करणं थांबवा, त्यांची बाजू घेणं थांबवा. तुम्ही सुद्धा खूप सेविकांना नादी लावण्याचं काम केलेलं आहे आजवर. जुन्या संघटनांचं समर्थन ज्या सेविका मदतनीस ताईंना करायचं असेल तर त्यांनी नवीन संघटनेची आशा दाखवू नका, आमच्या सेविकांना दिशाभूल करू नका. तुम्ही 50 वर्ष त्यांना संधी दिलेली आहे आणि अजूनही तुमची त्यांचीच तुम्हाला हाजी हाजी करायची आहे. जुन्या संघटनांची तुम्ही खुशाल करू शकता, तुम्हाला कोणीच रोखत नाही, पण माझ्या सेविका मदतनीस ताईंना तुम्ही आता दिशाभूल करू नका. तुम्हाला समर्थन करायचं तुम्ही 100% करा, आमचं तुम्हाला अजिबात बंधन नाही, पण माझ्या सेविका मदतनीस ताईंना त्याच्यामध्ये घेऊ नका, त्यांना आता भूलथापा देऊ नका. मी तुम्हाला सांगते मदतनीस ताईंनो, सेविका ताईंनो, जर अशी कोणतीही बातमी आली, असं कोणत्याही चॅनलचा सपोर्ट करू नका, कोणत्याही बातमीचा सपोर्ट करू नका की ज्यांनी मानधन वाढले अशी बातमी टाकली आहे. सरळ खाली कमेंट्स लिहा स्पष्ट की जोपर्यंत शासनाचा GR निघत नाही तोपर्यंत या भूलथापांना तुम्ही बळी पडणार नाही, असं माझी सर्व ताईंना विनंती आहे. आणि आपण संघटना संघटना करतोय, संघटन करतोय आपण. आता नवीन युनियन काढण्यामागची गरज तर मी तुम्हाला स्पष्ट केलीच आहे की आपण नवीन युनियन का उभारतोय. मला एक सांगा, नवीन युनियनचं ज्या जुन्या संघटना आहे त्या कोणत्या संघटनेंनी आतापर्यंत संघटना तयार झाल्यानंतर तुमच्या किती वेळा मीटिंग झाल्या? जे पण कोणी माझ्या सेविका आणि मदतनीस व्हिडिओ बघताय त्यांनी मला नक्की कमेंट करा आता लगेच, तर तुमच्या भागामध्ये युनियननी किती वेळा बैठक घेतली, युनियनच्या लोकांनी तुमच्या अडचणीच्या काळात तुमचे फोन उचलले का, तुमच्या काय अडचणी आहे यासाठी तुम्हाला व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे ग्रुपचं, पण ग्रुपची सेटिंग बदलून ओनली फॉर ॲडमिन्स ठेवली आहे, म्हणजे त्या ग्रुपमध्ये फक्त ॲडमिन बोलू शकतात, सेविका मदतनीस बोलू शकत नाही. असे का? माझ्या युनियनमध्ये, माझ्या युनियनच्या ग्रुपमध्ये प्रत्येक सेविका आज तिचं मत मांडतीये, तिला काय अडचण आली, कोणत्या योजनेची, कोणता फॉर्म भरताना, कोणतं रजिस्टर भरताना, कोणती ऑनलाईन माहिती भरताना, कोणतं पोषण ट्रॅकरची शंका असताना माझ्या सर्व सेविका शंका या माझ्या ग्रुपला मांडू शकतात आणि त्यांचं सगळ्यांचं उत्तर द्यायला मी बांधील आहे.
इतर ग्रुपच्या सेविकांवर मी अवलंबून नाही. चांगली गोष्ट आहे, सेविका सेविकांना उत्तर देतात, पण ज्या वेळेस ॲडमिनने खंबीर उभं राहायची वेळ येते त्यावेळेस ॲडमिन मुख गिळून गप्प बसतो. म्हणजे आपण फक्त मागून लढायचं आणि सेविकांना तोंडावर पाडायचं, आपण पाठीमागं राहायचं. कशासाठी? पण आपण संघटना करतोय ना, आपण हुकुमशाही नाहीये, संघटन करतोय बरोबर. मग संघटन करतोय तर संघटना करताना आपण नेतृत्व करायची क्षमता आणि तेवढी लायकी आपल्यात पाहिजे, तेवढं नेतृत्व पार पाडायची जबाबदारी आपल्यात पाहिजे, तेव्हा आपण बोलू शकतो. सेविकांना पुढं करून आपण पाठीमागं राहून काय फायदा आहे त्या गोष्टींचा? सेविका माता भगिनी या भोळ्या भाबड्या आहेत, त्यांना पुढं करून त्या काय करणार आहेत? ज्यांना नेतृत्व करायचं त्यांनी खुलेआम सर्वांच्या समोर करावं, छुपा वार करू नका पाठीमागून. आणि ॲडमिन कशाला असतो मला सांगा तुम्ही? आपल्या देशाचे पंतप्रधान आहे, आपल्या देशाचा, आपल्या राज्याचा मुख्यमंत्री आहे, मग कुठलाही निर्णय घ्यायचा वेळ आली, कुठं काही कलह आला, कुठं काही आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली तर पंतप्रधान असो मुख्यमंत्री असो हा बाजूला लपून बसतो का? गपचूप बघतो का काय होतंय राज्यामध्ये? नाही ना, त्याला ऐन वेळेस काहीतरी निर्णय घ्यावाच लागतो. असं गप्प बसून चालत नसतं. मग आपण ग्रुप तयार केलाय कशासाठी? आपण ग्रुप कोणत्या कारणासाठी तयार केला? कारण माता भगिनींना न्याय द्यायचं काम आपल्याला त्याच्यातून करायचंय. त्यांच्या शंका अडचणी, त्यांचं काय विषय आहे त्याविषयी आपण त्यांना मार्गदर्शन करणार आहे आणि त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला आपली ॲडमिन ताई ही बंधनकारक असतेच. आणि जी ग्रुपची ॲडमिन आहे आणि ती जर त्या माता भगिनींच्या शंकांचं निरसन करू शकत नसेल तर तिने ग्रुप न केलेलाच बरा. माझं तर ही कळकळीची विनंती आहे. मग मी स्वतः जबाबदारी घेते, मी माझ्या ग्रुपची स्वतः जबाबदारी घेते, तेव्हा मी हे सगळं बोलते. हे लोकशाही म्हणजे काय? लोकशाही म्हणजे की लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य. तसंच इथं आहे की आता आपला जी युनियन आहे ती युनियन आपणच आपल्यासाठी चालणार आहे. याच्यामध्ये सेविका आणि मदतनीसच आहे, बाहेरचा मलई खाणारा एकही दलाल नाही, एकही एजंट नाही. तुम्हाला हे मी सगळ्यांना माहितीसाठी सांगते. त्यामुळे आपली युनियन ही यशस्वी होणारच. तुम्ही सगळ्यांनी त्या आपल्या संघटनेला साथ द्या. आणि हुकुमशाही म्हणजे काय? फक्त तिथं एकच ॲडमिन असतो. आज माझ्या ग्रुप हजारो महिलांचा एक ग्रुप आहे, तर त्याच्यामध्ये जवळजवळपास 100 ॲडमिन आहेत. आणि जी ही म्हणजे लोकशाही आहे, ही माझ्या ग्रुपची लोकशाही आहे का आज माझ्या ग्रुपमध्ये 100 महिला अनेक महिलांना ॲड करू शकतात, तो अधिकार मी त्यांना दिला आहे. आणि तुम्हाला हुकुमशाही म्हणजे काय सांगते, हुकुमशाहीमध्ये फक्त एकच ॲडमिन असतो, तो अधिकार दुसरा कुणाला देत नाही, ती झाली हुकुमशाही. मग तुम्हाला आता हुकुमशाहीमध्ये नांदायचंय की लोकशाहीमध्ये नांदायचंय हे तुम्ही ठरवा माझ्या माता भगिनींनो. आणि आता बघा, संघटनेत तुम्ही कोणत्या पण संघटनेमध्ये असाल तर त्या संघटनेला विचारा की तुम्ही तुमच्या सेविका मदतनीस ताईंना प्रश्न किती प्रमाणात सोडवतात, किती बैठका झाल्या, किती तुम्ही मिटिंगा घेतल्या, किती तुम्ही कटिबद्ध आहे त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी. हे संघटनेला 100% तुम्ही प्रश्न विचारा. मला कमेंट करून सांगा वर्षातून तुमच्या किती बैठका झालेल्या आहेत संघटनेच्या पदाधिकाऱ्याशी. कोणता संघटनेचा पदाधिकारी हा अंगणवाडीमध्ये आलेला आहे आणि त्यांनी अंगणवाडी ताईंना प्रश्न विचारलेले आहे, त्यांची समस्या काय आहे, त्यांची अडचण काय आहे जाणून घेतलेलं आहे, मला कमेंटमधून नक्की सांगा.
तर मग आजचा व्हिडिओ लावण्याचा मागं माझा उद्देश हाच होता की सेविका मदतनीस ताईंनी कुठल्याही संघटनेसाठी एक रुपयासुद्धा पे करण्याची आता गरज नाही आहे. राहिला प्रश्न आता जुन्या संघटनांचा, त्यांना मी याच्यामधून आव्हानच केलेलं आहे की त्यांनी ते किती अयशस्वी होत आहेत आणि कशा प्रकारे सेविका मदतनीसांची भूलथापा देत आहेत. आता बघा, त्यांना 15 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे सरकारला. गरजच नव्हती 15 दिवसाचा अल्टिमेटम देण्याची, बरोबर आहे की नाही ताईंनो? आता आचारसंहिता लागणार आहे हे सगळ्यांना माहीत होतं, मग 15 दिवसाचा अल्टिमेटम देण्याची गरज काय होती? तुम्ही 4 दिवस 8 दिवसांचा देऊ शकत होते, कारण पुढे आपल्याकडे खूप कमी वेळ आहे ना. आम्ही त्या संपात 100% पाठिंबा दिलेला नाहीये, पण तुम्ही संप केला होता, तुम्ही त्या संपाचा तोडगा काढण्यासाठी सरकारला 15 दिवसाचा अल्टिमेटम दिलाय. कशासाठी ही नाटकं करताय तुम्ही? भूलथापा. तिथं जर शिक्षण मंत्री सॉरी आपले महिला बालविकास मंत्रीच तिथं दालनात उपस्थित नव्हतं तर तुमचा प्रश्न मांडणार कोण आहे ना? कोण मांडणार आहे तुमचा प्रश्न? आणि त्यांना असे अल्टिमेटम देणारे हजारो लाखो भेटतात, ते कोणाला भीक घालत नाही शासन. अशा पद्धतीने तर काय आपलं कोणतीच मागणी मान्य होणार नाहीये. फक्त सेविकांची भूलथापा देण्याची पद्धत बदलाव, तुम्ही सेविकांना भूलथापा देऊ नका, असं माझ्या त्या संघटनेनं सांगणं आहे. कारण तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही 15 दिवसाचं अल्टिमेटम दिलं त्यावेळेस तुम्हाला माहीत नव्हतं का का आता 20-22 सप्टेंबरपासून आचारसंहिता लागू होतीये? मग आचारसंहिता लागू झाल्यानंतर आपलं कोणत्याच निर्णयाचं काहीच होणार नाहीये. मग झालं, चल पुढच्या वाड्यात, चल पुढच्या वाड्यात, असंच काम संघटना करतात ना भूलथापा देण्याचं. त्यामुळे आता तुम्ही तुमचं स्वतःला ओळखा आणि तुमची अयशस्वीता ओळखा आणि तुमची जबाबदारी स्वतः घेऊन तुम्ही सर्वांनी राजीनामे द्या आणि नवीन लोकांना तुम्ही संधी द्या. खूप झालं आता तुमचं राजकारण, भूलथापा, सेविकांना फसवण्याचं काम तुम्ही आता बंद करा. जुन्या संघटनांना माझं कळकळीची विनंती आहे. प्रश्न दुसरा राहिला, सकाळी नाशिक विभागातून जे फोन आले होते ते ताईंनी सांगितलं आहे की मदतनीस ताई आज आपल्या तिथे 5-10 वर्ष झाले सेवा देत आहेत, बरोबर? तर आता नवीन शासनाने जार काढला आहे मदतनीसांना इयत्ता 12वी पास अशी अट आहे. तर 12वी पास अट आहे महिलांनो, तर तुम्ही तुमच्या ज्या जुन्या मदतनीस ताई आहे त्यांनी काळजी करायची नाही आहे. तुमची आता जी बऱ्याच म्हणजे मला आतापर्यंत तो विषय माझा घ्यायचाच राहिला होता की मदतनीस ताईंनी मला खूपदा प्रश्न केले, फोन करून विचारलं की ताई आम्हाला सेविका पदोन्नती कधी देणार आहे, आमचं प्रमोशन होईल का? तर 100% तुमचं प्रमोशन होईल. आता आपली सेविका भरतीला स्थगिती आहे. ज्यावेळेस आपली सेविका भरती होते त्याच्या पहिले तुमच्याकडून माहिती मागवली जाते, तुमचं शिक्षण, तुमचं अनुभव किती वर्षांचा आहे, आणि निश्चितपणे सेविका भरतीच्या 1-2 महिने आधी तुम्हाला सर्वांना विचारणा केली जाते, प्रमोशनसाठी तुमचं कोण पात्र आहे त्यांना विचारणा केली जाते तिथे, आणि त्यानंतर मदतनीची आपोआप पदोन्नती होऊन ती सेविका होते.
आणि त्यामुळे ती सेविकेची जागा रिक्त राहणार की भरली जाणार हे तुमच्या अनुभवावर अवलंबून आहे, तुमच्या शिक्षणावर अवलंबून आहे. 100% सेविकेची जागा ही मदतनीसमधूनच भरली जाणार आहे. मदतनीसांना सर्वांना पदोन्नती मिळणार आहे. मदतनीसांना न्याय हा शासनाला द्यावाच लागणार. ज्या मदतनीस ताईंनी 10, 20, 15 वर्ष सर्व्हिस केलेली आहे त्यांना डावलून काल आलेली 12वीची पोरगी, 12वीची पास झालेली महिला शासन सेविका म्हणून नेमू शकत नाही. अगोदर तुम्हाला अनुभव आहे, तुमची सिनियरिटी आहे, त्याप्रमाणे तुम्हाला अगोदर मदतनीसचं सेविका म्हणून प्रमोशन होणार आहे. हे सेविका भरतीच्या अगोदर ही प्रोसेस केली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही माझ्या सगळ्या मदतनीस ताईंनी निश्चिंत राहा, तुम्हाला पदोन्नती ही 100% दिली जाणार आहे, तुम्हाला याच्यातून डावललं जाणार नाही. तत्पूर्वी मला त्यांना एक सांगणं आहे की तुम्ही 11वी 12वी असाल, कमी असाल तर तुम्ही तुमची 12वी कंप्लीट करून घ्या. YCM म्हणजे आपलं मुक्त यशवंतराव चव्हाण मुक्त युनिव्हर्सिटीमधून तुम्ही ॲडमिशन घेऊन तुमची 12वीचा फॉर्म भरू शकता. आता सप्टेंबरपर्यंत त्याची मुदत आहे. ज्या माझ्या मदतनीस ताई 12वी पास नाही त्यांनी 12वीचा 17 नंबरचा फॉर्म भरून तुम्ही YCMमधून 12वी करू शकता. आणि भरतीपर्यंत तुमची 12वी फेब्रुवारी 2025मध्ये 12वीचा पेपर होईल आणि भरतीपर्यंत तुम्ही 12वी पास आउट असाल किंवा एखादा जर विषय तुमचा राहिला असेल तर तुम्ही तो पुन्हा देऊ शकता, काहीच हरकत नाही. तर अशा प्रकारे आज मी तुमच्यासाठी व्हिडिओ लावला आहे आणि माझ्या मदतनीस सेविका ताईसाठी मी नेहमीच तत्पर आहे. मी ग्रुपची ॲडमिन आहे, मी ग्रुपची तुमची पण एक सेविकाच आहे. तुमचे सर्व प्रश्न सोडवायला मी कटिबद्ध आहे, बांधील आहे आणि त्यामुळे तुम्ही कधीही मला कुठलीही शंका विचारू शकता. मी तुमच्यासाठी अहोरात्र 24 तास 24/7 अवेलेबल असेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मोठ्या प्रमाणात आपले व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा पहिले आपले चॅनल. तोपर्यंत चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.